तर जायकवाडी धरणामधून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. धरणाचे सर्वच्या सर्व 27 दरवाजे उघडलेले आहेत. यावर्षी पहिल्यांदाच जायकवाडी धरणामधून 2 लाख क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग केला जातोय. त्यामुळे आता अनेक गावांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. दरम्यान प्रशासनाने गोदाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. मोहसिन शेख या संदर्भातले अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवतात. मोहसिन,
नक्कीच आता मोठा विसर्ग सुरू झालेला आहे. जायकवाडी धरणाच्या 27 दरवाज्यातून तब्बल 2,26,000 एवढा क्युसेक सुरू झालेला आहे. आणि तुम्हाला हे चित्र दाखवतो, हे बघा, हे सगळं पैठण आहे. आता हा पाणी पैठणच्या घरांजवळपर्यंत आलेला आहे. अवघ्या 10, 15, 20 मिनिटात आता पैठणच्या मुख्य शहरात म्हणजे मुख्य गावात पाणी जे आहे तर शिरायला सुरुवात होणार आहे. अत्यंत ही चिंताजनक बाब आहे. यापूर्वी देखील पैठणमध्ये अशा पद्धतीने पूर आला होता, त्याच्या आठवणी अजूनही पैठणकर विसरलेले नाहीये. मात्र आता 2,26,000 क्युसेक एवढा विसर्ग करण्यात आलेला आहे. पैठणचा जो गोदाकाठचा भाग आहे तो पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे आणि आता ही मुख्य पैठण गाव आहे इथून सुरू होतं आणि या पैठणच्या मुख्य शहरामध्ये आता पाणी घुसायला सुरुवात होणार आहे. काही वेळात हे पाणी या ठिकाणी येईल. तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी बघण्यासाठी येत आहेत. या पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. बॅरिकेटिंग जे आहे तर पोलिसांनी लावलेले आहे. लोकांना इथं थांबवलं जात आहे, कारण पाणी जर मोठ्या प्रमाणात सोडलं गेलं असेल आणि अचानकपणे पाणी आलं तर कोणतीही जीवितहानी होऊ नये याची खबरदारी पोलीस घेत आहेत. मात्र उत्साही लोक असतात काही, ते फोटो काढण्यासाठी या ठिकाणी येत आहेत, अति धाडस करण्याचा प्रयत्न करतात. या सगळ्यांना पोलीस जे आहेत तर अडवण्याचं काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या पैठण शहरातलं हे जिम आहे की सरकारी कार्यालय हे इथं या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि ते देखील पूर्णपणे आता पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघा, इथं ओपन जिम बनवण्यात आलं होतं, ते ओपन जिम सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. इथे एक सरकारी कार्यालय आहे ते देखील पाण्याखाली गेलेलं आहे. त्यामुळे जायकवाडी परिसरातील किंवा पैठण शहरातील ही परिस्थिती किती आता भयंकर होत चाललेली आहे, विदारक होत चाललेली आहे याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे एकंदरीत आता पैठण शहरात काही वेळात पाणी घुसण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे व्यापारी देखील आता धास्तावले आहे.
निश्चित निश्चित
व्यापारी देखील आपलं सामान जे आहे तर बांधायला सुरुवात करताना आपल्याला पाहायला.
निश्चित तू मोहसिन, ही जी दृश्य दाखवते त्यामधून लक्षात येते की पैठण शहरामध्ये आता हळूहळू पाणी शिरण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता.